नमस्कार भावांनो, तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण जात आहे आता गावाकडं. आलो आम्ही चौकात. पहा, हे आहे ठोंबरे वस्तीवरचा चौक. हे जाते मंदिराकडे रस्ता आणि हे जाते पिंपळदरीला गावाकडं. हे पा ठोंबरे वस्तीवरचे घरं, ठोंबरे वस्तीवरचा निसर्ग कसं काय आहे गावाकडं. आज मावांच्या जेव्हा येता चला म्हणलं गावात जावं. मित्रपरिवार आपला गावात गेला आहे. पा ठोंबरे वस्तीचा घाट. अरे इथं आली आपल्यासाठी दोन माणसं. पहा, यांना खूप दचकवलं. एक पळालं, एक दुसरं एक येते. शे एक आलं. मी म्हणलं जाय बापा, तुला वाट सोडतो आधी. त्याला म्हणलं अरे खाली कोणीकडे भरी भरी इकडून गेली. हां इकडून जाय. हां गेला. आता आपली मैना आहे नदीत, मैनावर जायचं बसून. आता घाटाच्या खाली उतरलो. मैना आहे नदीत. आपला भाऊ मैन्याला धुत आहे. आता दाखवतो तुम्हाला आता नदीत गेल्यावर मैन्याला कसं घासून धुत आहे बघा. मैनाची काळजी लय घेते बा, नाद नाही करायचा भाऊचा. कशी गाडी घासू घासू धुते पाय, घासू घासू धुत आहे गाडीला बघा. असं गाडीची सोय घेतली तर गाडी पळती सनाट. मग काय गाडी परवरी की लगेच गाडीवर बसलं की निघालं. हे टायर फिरवते जागीच. मग आम्ही गाडीवर बसलो आणि मस्त सण निघालो पिंपळदरीकडं. पहा आहे कसा आहे ठोंबरे वस्तीला जायचा रस्ता बघून घ्या. मग काय जेवाय म्हणल्यावर तर आपल्याला जाणंच लागते ना बा, मावंचे जेव्हा आहे त्या. मग काय पन्नास साठच्या स्पीडनं सन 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 निघालो नीट कुठं पिंपळदरीत, डायरेक्ट पिंपळदरीत पोहोचलो. पिंपळदरीत पा पिंपळदरीचं रस्ता आहे बेस स्टँड. गेला की पिंपळदरीच्या बेस स्टँडवर नीट मंदिराकडं मारुतीच्या तिथं येता मावंजा. हे पा आपला मित्रपरिवार वाटत थांबलेला आहे कसा, सगळ्यांची वाट पाहत आहे. आपला हे डॉन आहे. हे पा भावकी आपली, नाद नाही करायचा म्हणते. इकडं जेवाय बसल्या पंक्ती, आम्ही इथं बसलो तर पहिली पंगत उठू द्यावं म्हणलं. मग काय मस्त वाढायचं वाढावं म्हणलं पहिली पंगत जाऊन. मग काय खूप गर्दी निघाली, जेवाय बसलो. हे भया पाय हे सुद्यानं कुठं बसत नाही. मग काय गरम गरम वरम लगेच जवळच बसलो. हे पा भात चोर, यानेही चोरला. आत्ता काय करावं. मग आलं वरण, आता रोटीचा इंतजार. लगेच रोटी आली.
आता रोटी येत आहे आपल्याकडं लगेच शेपा. मग तर इथे प्रसाद आपण खाऊन घेऊया प्रसाद. यप्पा असा खाणं लागते की लगेच आपले दोन नमुने आले, या रोटीच घेऊन पळू लागले. मग आईला म्हणलं जा तिकडे, की लगेच टिका मिका लावला, कसा महाराज दिसतो. की आता भैयानं सुरुवात केली खाय पा या ते वरण संपलं तर मायला डायरेक्ट वगैरे वरण आलं. या नाद करते काय आपला आपला नाद करत नाही. लगेच रोट्या संपल्या म्हणलं वाडकोची वाट पाहिलो, रोट्या घेऊन ये. मग छोटा आला बच्चा पाणी घेऊन, ते म्हणला तर पाणी पिऊन घे. आपण म्हणलो अबे रोटी लागते, भैयाची संपत आली. भैया म्हणतो रोटी काय डायरेक्ट आपल्याला रोटी अशी तशी आली नाही, डायरेक्ट पात्रातच आली. यप्पा रोटी घेऊन येत आहे, यप्पा पात्राने आल्या ते लगेच एक टाकली. आता एक हे जुलमत टाकली त्याला. आता आपल्याला एक रोटी टाकते बा, एकान काय होत नाही म्हणलं, दुसरी एक टाकणं लागते. की भैयानं लगेच जेवण झाले की वरणच पिया सुरू केला, सुर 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 का नाद करते काय मग. लगेच पातर गुंडाळून उठलो. तर बाय बाय सगळ्यांना, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट. राम राम भावांनो.